नमस्ते, बहुजन क्रांती न्यूज मध्ये आपले स्वागत आहे.
वंचित बहुजन आघाडीचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष सुनील वाघमारे सर, रिपब्लिकन होलार समाज परिषदचे राज्याचे अध्यक्ष SK Aivale sir सोमवार दिनांक 4/1/2019 रोजी यांचे सांगोल्यात आगमन झाले. यावेळी युवा सायबरला त्यांनी भेट दिली. यावेळी उपस्थित माजी नगरसेवक किशोरजी बनसोडे, MIM तालुका अध्यक्ष राजूभाई इनामदार, बहुजनाचे नेते बापूसाहेब ठोकळे, संविधान बचाव संघर्ष समितीचे इरफानभाई फारुकी, भारिपचे तालुका सांगोला उपाध्यक्ष गोपालजी लांडगे, भारिप बहुजन सांगोला तालुका युवा अध्यक्ष विकास बनसोडे, लखी उर्फ लखन कांबळे, बालाजी ऐवळे, इरफान अत्तार, अनिकेत चंदन शिवे, अमर चंदन शिवे, नागेश भडंगे, प्रवीण जैन, अमित पाटील यावेळी उपस्थित होते. तसेच यावेळी युवा सायबरच्या वतीने सुनील वाघमारे सर व SK Aivale sir या दोन्ही मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मार्गदर्शन करताना बहुजनाचे नेते बापूसाहेब ठोकळे म्हणाले,
सर्व बहुजन बांधव आज या ठिकाणी या कक्षेमध्ये येत आहेत. संविधानाला प्रमाण मानून खऱ्या अर्थाने या ठिकाणी बाळासाहेबांनी जी गर्जना केलेली आहे ती खऱ्या अर्थानं धाडसाची आणि या संपूर्ण बहुजन समाजाला तारणारी आहे. या जी व्यवस्था आहे जाती द्वेष भावनेतून या ठिकाणी काम करणारी जी RSSची जी व्यवस्था आहे या व्यवस्थेला या ठिकाणी संविधानाच्या कक्षेमध्ये आणा अशा पद्धतीची वाघाची डरकाळे फोडणारे सन्माननीय या ठिकाणी प्रकाशजी तथा बाळासाहेबजी आंबेडकरांची भूमिका अतिशय योग्य आणि सार्थ असून अशा वंचिताच्या आघाडीमध्ये काम करणारी ही सगळी मंडळी आज खऱ्या अर्थानं ताकदीने काम करताना दिसत आहेत. आज आमच्या युवा सायबर या छोट्याखानी उद्योगाला महाराष्ट्र राज्य म्हणून ज्यांची वंचित बहुजन आघाडीची नुकतीच निवड झाली, सन्माननीय आमचे मार्गदर्शक आदरणीय या ठिकाणी सुनीलजी वाघमारे सर आणि गेली सातत्यानं बामसेफच्या चळवळीपासून या आंबेडकरी विचारधारेमध्ये काम करून सर्वसमावेशक असणाऱ्या या आंबेडकरी विचारधारेचा या ठिकाणी खऱ्या अर्थानं आज जो विचार घेऊन जाणारे सन्माननीय आमचे दुसरे मार्गदर्शक आदरणीय निवृत्त प्राचार्य आदरणीय SK Aihole sir आजच्या या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित आहे. या दोन्ही उभयतांचा आम्ही सांगोला वासियाच्या सर्व बहुजन वंचित आघाडी, भारी बहुजन महासंघ, त्याचबरोबर आमच्या युवा सायबर कॅफेच्या वतीनं या दोन्ही उभयतांचं मी मनापासून सुरुवातीलाच अंतःकरणपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. आणि ज्यांची नुकतीच निवड झाल्या प्रित्यर्थ या ठिकाणी युवा सायबरच्या वतीनं सन्माननीय आमचे मार्गदर्शक आदरणीय या शहरातले माजी नगरसेवक सन्माननीय किशोरजी बनसोडे सरांना मी विनंती करतो की आपण दोघांनाही पुष्पहार आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करावं. दोन आणले, दोन आणले, दोन आणले.
दोन आहेत, आहेत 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 आहेत. एक 2 मिनिट.
लांडगे सर, लांडगे सर घालतील आणि विकास वाघमारे लकी या ठिकाणी.
यांना काय अगोदर यांना ज्येष्ठ नाही.
गुलाब गुलाब पुष्प दे की.
या.
लकी घाल, लकी घाल,
अहो तुम्ही बी या, तुम्ही बी या, या की नेते तुम्ही अहो
आम्ही आमचं तर आहे अगदी. विकास विकास फुल देतो. या ये ये ये.
या या
आणि आता वाढदिवसाचा कार्यक्रम घ्या.
यानंतर आमचं हे युनिट अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी खऱ्या अर्थानं सांभाळणारे आमच्याच घरातील एक सदस्य म्हणून ज्यांना आम्ही या ठिकाणी आमच्या भावाप्रमाणे मानून एक घरातला सदस्यच म्हणून जेवढ्या विश्वासावर एवढं मोठं हे युनिट ज्यांच्या ताब्यात दिलेलं आहे आणि ते विश्वासाला पात्र राहून खऱ्या अर्थानं हे युनिट अतिशय प्रामाणिकपणे या ठिकाणी ते चालवतात. आमच्या या ठिकाणी सुखादुःखामध्ये ज्यांची भागीदारी असते अशा पद्धतीच्या एक शांत संयमी सुस्वभावी अशा व्यक्तिमत्वाचा या ठिकाणी खऱ्या अर्थानं वाढदिवस आज आपल्या सर्व समावेशक सर्व बहुजन बांधवांच्या वतीनं या ठिकाणी संपन्न होतोय आणि तो करण्याचा या ठिकाणी खरंच भाग्य आज या सर्वांच्या या ठिकाणी असणाऱ्या आणि त्यांच्या नशिबी आलेला आहे. अशा पद्धतीच्या विचारानं आदरणीय बालाजी ऐहोळे सरांचा आज आम्ही सन्मानपूर्वक या ठिकाणी सन्मानित त्यांना करून आज त्यांना मनापासून ज्या शुभेच्छा देतो. असे सुंदर दिवस त्यांच्या आयुष्यामध्ये येत राहो, त्यांना दीर्घायुष्य निरोगी असं आयुष्य लाभो, आकाशातील शीतल पौर्णिमा चंद्राप्रमाणे त्यांच्या सर्व आशांच्या पूर्णत्वाला जावो आणि त्यांची अशीच भरभराटी होवो. का खऱ्या अर्थानं त्यांचं आता लग्न पण ठरलेलं आहे सर, अगदी घरामध्ये त्यांचा राज संसार सुख समृद्धीचा आणि यशोदायी हो अशा पद्धतीनं अनिकेत सर हे त्याला पुष्पगुच्छ देऊन त्यांना या ठिकाणी सन्मानित करतायत.
आणि नंतर केक कापून त्याचा बर्थडे साजरा करा.
या या इरफान भाई आओ आओ. तो इरफान भाई येऊ द्या, कोरोना पूर्ण होते. इरफान भाई येऊ द्या कोरोना. या या, तुम्ही पण एक हात असा हात लावून हे करा, फोटो काढा, हात लावून फोटो काढा.
हो, या की आता साहेब.
शशी या या.
या
बंडखोर नेते कवी आणि इरफानभाई फारुकी आणि संविधान बचाव संघर्ष समिती. अगदी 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 अगदी.
या बाई, संविधान बचाव संघर्ष समिती या बाई.
संविधान संविधान जलाने वालों को.
Bahujan Kranti news Sangola.
अगदी.